ह्याची एवढी चांगली ओंजळभर पानं काढावी. सुदैवाने आपल्या इकडे हा भुईआवळा प्रचंड आहे आणि त्या पानांचा रस दुधामध्ये टाकून तो जर प्यायला तर कावीळ जाते.
हा.
असं आणि असं बघितलं, दिवसाचे चांदणे मला दिसत होते असं. आणि ते पांढरा पळस म्हणतात.
अ, प्रयत्न करायला हरकत नाही मग.
काही गोष्टी आपण नकारार्थी धरून चालत नाही, आपण सकारार्थी होऊन त्याच्यावर आपण रिसर्च केलं पाहिजे.
नाही नाही मग त्या
नाहीतर तेच लोक अमेरिका जर्मनीहून येऊन संशोधन करून ते विकत राहतील.
नाही.
चार पानं सकाळी रेग्युलर तुम्ही खाल्ली तर साखर कंट्रोलमध्ये राहील, पूर्ण कंट्रोलमध्ये.
हं. हा.
आणि हे खाल्ल्यानंतर कसलीही चव लागत नाही तुम्हाला जिभेला, सगळे मातीसारखं लागेल.
हा हा मला दिलेला आहे तुम्ही. अ, एक
सर्पगंधाच्या मुळांची पावडर करून ती आता ह्याच्यामध्ये भरतात कॅप्सूलमध्ये जर्मनीचे लोक, आणि आपल्याकडे ती झोप येण्यासाठी आणि बीपी डाऊन होण्यासाठी वापरली जाते.
हं,
आपल्याकडेच नेली आहे त्यांनी आणि आपल्यालाच उलट औषध पाठवत आहेत. सर्पगंधाच्या मुळांची पावडर करून ती आता ह्याच्यामध्ये भरतात कॅप्सूलमध्ये जर्मनीचे लोक, आणि आपल्याकडे ती झोप येण्यासाठी आणि बीपी डाऊन होण्यासाठी वापरली जाते.
हं.
आपल्याकडेच नेली आहे त्यांनी आणि आपल्यालाच उलट औषध पाठवत आहेत. कारण का आपण त्याच्यात
अ, जवळून हे घे का तुला?
हे कावीळ जर झाली कावीळ तर ह्याची एवढी चांगली ओंजळभर पानं काढावी.
हा.
सुदैवाने आपल्या इकडे हा भुईआवळा प्रचंड आहे आणि त्या पानांचा रस दुधामध्ये टाकून तो जर प्यायला तर कावीळ जाते.
हा.
असा अतिशय दुर्मिळ आयुर्वेदात औषध आहे. आयुर्वेदिक आयुर्वेदात उपयोग सांगितलेला आहे त्याचा.
अ, हे पण काय वेगळं आहे का झाड? याची पानाची पण वेगळी पद्धत आहे.
हो, ह्याला म्हणतात तिरफळ.
हा.
जी मसाल्यामध्ये हे बघा, याला काटे असतात सावरीसारखे आणि प्रचंड मोठा वृक्ष होतो, तिरफळ म्हणतात.
हा हा. हा हा येस येस. हो. अ, घाटात वगैरे नाही ना मिळत असे?
म्हणजे आपल्या इकडे अजिबात तिरफळ हा वृक्ष आपल्याकडे नाही.
नाही ना.
रत्नागिरीच्या पुढे सिंधुदुर्गमध्ये आहेत आणि घोसच्या घोस तिरफळे येतात, काळी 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 मिरीसारखे घोस येतात मोठे.
हा.
आणखी हे जे मच्छी वगैरेची भाजी असते त्याच्यामध्ये हे वापरतात. सोमवारच्या बाजारात ढीग लागलेले असतात बघा तिरफळ्याचे, त्याला असे तीन हे असतात,
हा हा हा. हा येस येस. हा कळलं कळलं मला. छोटी छोटी फळं असतात ना.
बारीक छोटी काळी फळाचे ते आहे, पण आपल्याकडे नाही ते.
हा. ती ती ह्याची बनव. नाही ना.
हा, काजरा आपल्याकडे नाही, कारसकर. काही निसर्ग असा आहे भयंकर विषारी, विषच ते.
काजरा विषारी असतो ना? हा ना तुमच्या पुस्तकामुळेच मला.
का निसर्ग जो आहे <clears throat> तो एवढा चमत्कारिक आहे की सर्वत्र सगळे नाही, सगळं काही होत नाही, येत नाही.
हा. बरोबर हा.
त्या झाडाला अनुकूल परिस्थिती, हवामान, सगळं पाणी जिथे असेल तिथे. तर त्याच्यातलं काजरा हा जो वृक्ष आहे हा रत्नागिरीच्या पुढे गोव्यापासून केरळपर्यंत आहे. त्याच्या अगोदर ह्या संपूर्ण ठाणे पालघरच्या जंगलामध्ये, रायगड जंगलामध्ये सुद्धा एकही फाजऱ्याचं झाड बघायला मिळत नाही, तिरफळाचंही नाही,
नाही ना? तुम्ही तुमच्या पुस्तकात एका झाडाची माहिती आहे, पांढरा पळस, तर आपल्याकडे कुठे पांढरा तुम्ही पाहिलेलं आहे?
आपल्याकडे नाही. हो, मी असा चित्रामध्ये त्यांनी दाखवलं आहे. धुळ्याचे आमचे डॉक्टर अडावकर साहेब मित्र आहेत, यवतमाळ जवळच्या ह्याच्यामध्ये आहे म्हणे पांढरा.
अ, तुम्ही त्याच्यात एक माहिती दिलेली आहे की त्याच्यातून दिवसा जरी बघितलं फांदीतून
हां, दिवसाचा हा काठी जी आहे असं बघितलं तर त्यांनी प्रत्यक्ष त्यांचा अनुभव लिहिला आहे. त्यांचा मी फोन नंबरही पुस्तकात दिला आहे, ते त्यांना तुम्ही विचारू शकता हे तुम्ही कुठे बघितली काय, ते साधक आहेत.
पण हा की म्हणजे तारे दिसतात.
हो, असं ते म्हणतात की मी असं मुद्दाम गेलो आणि असं बघितलं, दिवसाचे चांदणे मला दिसत होते असं. आणि ते पांढरा पळस म्हणतात.
अ, प्रयत्न करायला हरकत नाही मला.
काही गोष्टी आपण ना नकारार्थी धरून चालत नाही, आपण सकारार्थी होऊन त्याच्यावर आपण रिसर्च केलं पाहिजे.
नाही नाही मी त्या
नाहीतर तेच लोक अमेरिका जर्मनीहून येऊन संशोधन करून ते विकत राहतील.
नाही, मी हे तुम्हाला विचारण्याचं कारण की ही माहिती आणखी जाईल आणि कोणीतरी याच्यावर बघेल की बाबा काय आहे नक्की असं. म्हणजे तुम्ही म्हटलं तसंच की रिसर्च झालाच पाहिजे.
हा, तर मी माझ्या गावोगावी नक्षत्रवने घरोघरी आराध्य वृक्ष जो पुस्तक आहे त्याच्यामध्ये ह्याचं वर्णन आणि त्याचं नाव, माझ्या मित्रांचं नाव, ते आता वयोवृद्ध आहेत, पण ते तुम्ही फोन नंबर पण दिलाय, त्यांना फोन करा आणि विचारा हे कुठे आहेत, त्याचा उपयोग काय आहे, सगळं तुम्हाला सांगू शकते.
हम्म. हो हो बरोबर. हो, दिलाय दिलाय, बरोबर आहे. अ, आता काही आपल्याकडे उपलब्ध आहेत पुस्तकं?
हो,
हा, म्हणजे मला मला घेता येतील.
हा, हो.
<laughs> ठीक आहे.
आणि हे मी मगाशी मधुनाशिनी म्हणालो, म्हणजे हे जे दाखवलं ते मधुपर्णी, आणि ही जी वेल दाखवली ही ही बघा, ही ही वेल हा माझ्या शर्टावर धरतो म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसावी.
हा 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 ही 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 ही
हे बघा, ह्याला म्हणतात मधुनाशिनी, मराठीमध्ये साखरनाशी.
मधुनाशिनी, साखरनाशिनी. म्हणजे तुम्ही आता पान देणार आहेत.
हम्म ह्याची जर चार पानं सकाळी रेग्युलर तुम्ही खाल्लीत तर साखर कंट्रोलमध्ये राहील, पूर्ण कंट्रोलमध्ये.
हम्म. हा
आणि हे खाल्ल्यानंतर कसलीही चव लागत नाही तुम्हाला जिभेला, सगळे मातीसारखं लागेल असं.
हा हा मला दिलेला आहे तुम्ही. हा. अ, एक आणखी एक झाड होतं तुमच्याकडे डीके माली म्हणून.
हो, डीके माली ह्याच्यामध्ये मी आणलेलं अजून नाही, पण आणून त्याला डिंक.
अ, एक अ, तुमच्या ह्याच्यात एक अ, हे आहे, ती कसली आहे?
पण आपल्या डिकेमालीची झाडं आपल्या जंगलामध्ये रेअर म्हणजे आहेत, पण आहेत.
हा.
डिकेमाली पेरूसारखं असतं झाड, तसंच दिसतं, फुलंही तशीच.
अ, वेखंडाची पण आहेत ना आपल्याकडे?
वेखंड आपल्या भागाला होत नाही, वेटे म्हणजे हो नाही, पाती असते ती.
वेखंड म्हणजे लहान मुलांना देतात ना? छोटं बुटकं झाड असते का?
ठीक आहे, वेखंड वेखंड हे बघ,
नाही नाही, मला कुठलं विचारायचं माहिती आहे का, त्याला डिंक जसं येतं बघा लहान.
ते डिकेमाली, हे वेखंड.
डीके माली ना? डीके माली असतं ना आपल्याकडे?
हो हो, जंगलात असतं. हे बघा वेखंड किती सुंदर. वेखंडाचं कुडं असतं ना, ते कुडं मोडून जर असं हुंगत राहिलं असं तर मेंदूतला गुंता सुंटा सुटायला मदत होते.
हम्म. हे काय. हा. अ, आणखी एक झाड.
मेंदूतला. हे ब्राह्मी आहे, ब्राह्मी आहे सुंदर.
हा हा बरं.
हे ब्राह्मीचं सुद्धा अत्यंत महत्व, बुद्धिवर्धक प्रचंड आहे.
हे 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 कसलं आहे?
हे मरवा दाखवलं मग असं.
मरवा. हा.
हे आयापर्ण म्हणून आहे, केरळचं झाड आहे, तापावर वगैरे देतात. हे आपल्याकडे नाहीये. हे आयापर्ण म्हणतात.
हे हे दाखवलं ना तुम्ही?
हे हा ते अक्कलकाडा, हो अक्कलकाडा आहे.
अ, माझ्या एकदम सर्व काही लक्षात नाही राहणार खरं तर. हा.
तर अशी म्हणजे आता रे खूप कमी आहेत, आता मी लावतो एकाच वेळी म्हणजे तीन साडेतीनशे प्रकार. हे अडूळस आहे, हे कापूर तुळस आहे.
अ, मी पण घरी लावू शकतो ना ह्याला?
हो क्वचित, हो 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 लावू शकतो.
पण रोज पाणी द्यायचं ना? मला असले तर मला तुम्ही देत जा, मी पैसे देईन तुम्हाला ते.
आणि हो हो चालेल. हे आहे स्ट्रॉबेरी, हे बघा.
हा हा, येस, स्ट्रॉबेरी.
आता याला पाणी नसले, आता याला पाणी घातल्यावर मोठं होऊन याला फळं चांगली येतात. मी माझ्या एका छोट्या मोठ्या कुंडीमध्ये असं लावलं होतं आणि त्याची फळं मी भरपूर खाल्ली आहेत. सतत दोन तीन महिने मी फळं खात होतो. ही स्ट्रॉबेरी ही बघा. आणि आपल्याकडे कडक उन्हात, इतक्या कडक उन्हात होती की मी चकित झालो, त्याला पाणीही मिळत नव्हतं आणि तिकडे ठेवली होती त्या उन्हामध्ये.
हा
आणि मग माझ्या लक्षात आलं पाणी नाही तर आपण हे आता, तेव्हा थंडी होती थोडी, आता ऊन वाढलं, इकडे आला सूर्य, तिकडे होता, तर ह्या सावलीमध्ये थोडीशी ठेवली मी ही स्ट्रॉबेरी.
हा. अ, याला फुलं फुलं आलेत फुलं.
हा आता त्याला हे येतील, तुरे येतील.
अ, एक तुमच्या ह्याच्यात कथा आहे की अ, सर्पगंधा आहे.
आणि सर्पगंधाही आहे माझ्याकडे, ही लघु सर्पगंधा आणि सर्पगंधा आहे की जी सर्पगंधेच्या मुळांची पावडर मला दाखवतो, इथे आहे, पटकन शोधून काढतो.
हा.
सर्पगंधाच्या मुळांची पावडर करून ती आता ह्याच्यामध्ये भरतात कॅप्सूलमध्ये जर्मनीचे लोक, आणि आपल्याकडे ती झोप येण्यासाठी आणि बीपी डाऊन होण्यासाठी वापरली जाते.
हम्म.
आपल्याकडेच नेली आहे त्यांनी आणि आपल्यालाच उलट औषध पाठवतात, कारण का आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाहीये. तर आता जे, आणि दुसरी गोष्ट, बॉटनी आणि एम डीचे जे स्टुडंट माझ्याकडे येतात ते फक्त पदवी मिळण्याकरता एक विशिष्ट झाडांची दहा वीस झाडांची माहिती मिळवून लिहितात. प्रोजेक्ट सादर केला की त्यांना पीएच डी मिळते आणि लगेच नोकरी मिळते. आणि मग पुन्हा माझ्याबरोबर जंगलात येऊन मला विचारतात हे झाड कुठचं, ते झाड. अरे तुम्ही पीएच डी केली, समाजाला त्याचा उपयोग करा, तुम्हाला माहिती पाहिजे प्रत्येक झाडाची. मी अशिक्षित माणूस जेमतेम एस एस सी झालेला.
खरं तर मी अ, इतिहासाचा वेळ आहे ना, तर मी तुमच्याकडेच असता.
हे बघा, हा बघा, आता हे एस्पेरिगस स्प्रिंगेरी आहे, माझ्याकडे आहे ती.
<laughs> पण काय काय करणार हा प्रश्न आहे ना.
ह्याला म्हणतात मधुपर्णी, स्टिविया म्हणतात. आणि हे तिकडून ब्राझीलवरून वगैरे दक्षिण अमेरिकेतून आलेलं आहे आपल्याकडे. त्याचा उपयोग आहे डायबेटीससाठी.
हा ना.
म्हणजे डायबेटीसमध्ये ज्याला शुगर चालत नाही त्याला ह्याची स्टिवियाची पावडर भरपूर चालते.
हम्म. हम्म.
म्हणजे साख साखरेऐवजी
हा, म्हणजे वाढत नाही का?
एक चमचा जर स्टिविया पावडर घातली तर वीस कप गोड चहा होतो आणि त्याची गरज भागते गोड चहा.
अरे वा. अ, पण हे आता आपल्याकडे कुठे कुठे होतं ते?
आपल्याकडे रेअर आहे ते, पंजाब, हरियाणा आणि काही गुजरातमध्ये थोडी लागवड आहे, पण ती पुन्हा पुन्हा होत नाही.
हम्म.
एवढी उंच होते ती दोन तीन फूट.
हा.
पांढरट फुलं येतात त्याला छानशी.
हो हो.
आणि रुजवायला बघतायत काही ठिकाणी आता चालू आहे प्रयोग, सक्सेस झालेत, पण पाहिजे त्या प्रमाणात अजून लागवड नाही.
हा. नाही होत ना.
पण पंजाब आणि हरियाणामध्ये याची लागवड आहे आणि गुजरातमध्ये आहे चालू छान.
हा हा हा.
आणि त्याचा उपयोग आपल्याला खूप उपयोग आहे त्याचा. आणि हे जे नाही लाजाळू ते
लाजाळू आहेत का?
म्हणजे हा हा बेल पण आहे, बेल पण आहे.
हे हे आहे भुई आवळी. हा बेल लावला मी, बेल छान झाला आणि त्याला ही बघा शतावरी पहिली जाऊन त्याला हे पुन्हा रूट्स फुटून ते गुंडाळत गुंडाळत राहून देत सुखाने आनंदाने.
हा, मस्त झालं.
दोघंही काटेरी झाड आहेत. भगवान शंकराचं झाड आहे, ते भगवान शंकरच सांभाळेल त्याला.
<laughs> बरोबर.
<laughs> आणि ही जी काळी हळद वर्णन केलं आहे ना मी पुस्तकात, ते पण हेच आहे.
<laughs> हा हा.
ही काळी हळद आहे. याचे चमत्कारिक गुणधर्म तोडगे वगैरे असतात, परंतु माझा भर असतो वैज्ञानिक दृष्टिकोनाचा.
हो,
तोडगे मी कुठच्याही पुस्तकात लिहिलेले नाहीत माझ्या अजिबात असं.
बरोबर आहे.
आणि हे आहे रक्तचंदन. आपल्याकडे सगळ्यात सुंदर होणार आहे, चंदनापेक्षा जास्त भाव असलेलं आणि आपल्या सह्याद्रीच्या पट्टीत ह्या उत्तम डेव्हलप होणारं झाड म्हणजे हे रक्तचंदन. हे प्रत्येकाने लावावं.
अं, हो आणि अं,
ही जर तुम्ही दहा झाडं लावलीत तर तुमचे जवळ दहा झाडांचे तीस वर्षांनी तुम्हाला कमीत कमी दोन तीन करोड रुपये मिळायला काहीही हरकत नाही.
हा.
याचाही भाव दोन लाख रुपये किलोच्या वर आहे किलो.
बाप. अं, म्हणजे आता जो चित्रपट आलेला पुष्पा, तर त्याच्यात जे चंदन दाखवलं ते हेच का लाल लाकडं?
ते मी मी पिक्चर बघितलं नाही, पण हो चंदन, हा रक्तचंदन, रक्त रक्त साकळतं ना, त्याच्यावर लावलं की रक्त हे होतं, पसरतं पसरतं आणि त्यामुळे रोग जातो, असं आहे ते.
नाही, तुम्ही बघितलं नसेल, पण लाल रंगाचं, लाल रंगाचं, लाल रंगाचं. हम्म. पातळ होतं. अच्छा अच्छा.
आणि हे आहे चंदन. आता चंदन हे खरं म्हणजे चंदनाला ना जवळ एक वृक्ष लागतो लावायला.
हा,
तो काही नसताना मी लावला आणि पोपयानंतर झालाय, तुळशी जवळ त्या लावलं. दोन वर्षात त्याची वाढ बघा किती झाली.
मस्त.
हे चंदन.
अं, ते पाण्यामध्ये कमळ आहेत का?
हे
कमळ आणि शेवाळ आहेत मला वाटतं का?
हा ते बघा, ती जी आहे ना हे पाणकमळ, वॉटर लोटस, ती त्याच्यात होती मगाशी. हे बघा, हे वॉटर लोटस, ह्या याला गंगावती म्हणतात. याचा हे काढला जातो, ही मोठी होतात. तर हे एक दोन टाकली ना, आता बघा हे कुजलाय, हे काय गंगावतीच कुजली ते कुजून त्यालाच मुळे फुटून ती बघा आता ते पसरेल.
हा. हो हो.
हे बघा ह्याचं जे आहे ना हे गोंडाळ
हे गोंडाळ नाही ना, शेवाळ गोंडाळ आहे.
शेवाल गोंडा.
गोंडाळ गोंडाळ, तर हे याला गंगावती, हे वॉटर लोटस पाणकमळ.
अच्छा अच्छा. हम्म.
तर हे कापायचं, असं झुपका येतो, मोठा झुपका येतो याचा असा,
हा, मोठे मोठे असतात, बरोबर.
हा
आणि ते जर बेंबीवर ठेवलं तर लघवी लगेच सुटते.
हा हा
तो आणि याचा क्षार बनवतात. आणि नीळ कमळ, निळ्या ह्याच्या रंगाचं कमळ आहे, स्पॅथोडिया, म्हणजे त्याची लाल जी फुलं येतात ती अशी दाबली की त्यातून पिचकारीसारखं पाणी होतं, म्हणून त्याला इथे पिचकारी म्हणतात.
हा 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 हा. अच्छा.
स्पॅथोडिया त्याची व्हरायटी आहे. आणि हे हे मायाळू. आता आपली मायाळू
हे बघ, मायावीचं.
तर सर्पगंधा माळा सर्पगंधा तुम्हाला शंभर ग्रॅमला जवळजवळ तीनशे रुपये आहे, जास्त आहे.
कुठली कुठली?
आता हे चार हजार रुपये किलो. ही जी पानं दिसतात ना, त्याला अशा पिंपऱ्या येतात.
हो हो.
आता येऊन गेल्या त्याच्यावर पिंपरी.
हा.
अतिशय अस्थमा, दमा याच्यावर उपयोगी आहे ती लेंडी पिंपरी. आणि ह्याचं उत्पन्न शेतकऱ्यांनी घ्यायचं केळीच्या बागांमध्ये वगैरे. ही लावली वेल तर पसरली आणि तर ह्याच्या मुळांची पावडर, हा इन्शुलिन आहे.
हा.
हे बघा, ह्याने डायबेटीस माणसाचा स्थिर राहतो. नाशिकला मी एकाकडे गेलो होतो, रोज एक पान खातो, मला पक्की गोळी खावी लागत नाही.
अ, अ, मी काय म्हणतो, हे याच्यासारखं दिसतं, पेवे पेवेसारखं दिसतं ना?
आंबट असतं, ह्याचं नावच पेव, पण पेव सरळ जातं आणि त्याची पानं आणि ही रचना सगळी वेगळी असते.
अच्छा.
पानं थोडी सारखे दिसतात पण ते उंच उसासारखं जातं, हे नाही.
हा हा, नाही मी सहज विचारला. हो हो.
ह्याच्या आणि ह्याला अशी हे येतात, आता त्याला येऊन गेली आणि रूट्स भरपूर फुटतो.
हो ना. खूप.
इन्सुलिन आहे बघा, वास त्याचं बघा. हे गोव्या साईडला ह्याचं वृंदावनामध्ये लावलं जातं हे झाड.
हा. हा, खूप मस्त वास आहे.
बायकांचं अतिशय औषधी झाड. याचा चार चमचे रस जर घेतला बायकांनी तर ब्लडिंग जे होतं प्रचंड रक्त पाय पाळीमध्ये वगैरे वगैरे प्रचंड ताबडतोब थांबतं.
बस. हा. हा हा, म्हणजे मासिक पाळीमध्ये ना?
याला नरवेल म्हणतात हे बघा.
नर्वे.
आणि ह्याचं वैशिष्ट्य असं असतं की आता तुम्हाला जरा हे दाखवतो हा तुम्हाला एक पुन्हा.
हा, मी परत येईल तुमच्याकडे खास हे करण्यासाठी.
आता हे बघा,
हा.
असं केलं जर हलवलं, इथे आहे, आता इथे आहे, हे बघा,
हा. हम्म.
बघा दर्प कसा येतोय बघा, उग्र असा.
हा. हम्म.
तर निसर्गाने ना प्रत्येक झाडाला मिलिटरी दिली आहे, म्हणजे काय दिलंय, संरक्षण.
संरक्षण दिलंय.
तर त्याचं हे संरक्षण की ह्याच्यावर एक विशिष्ट पक्षी येऊन असं जेव्हा बसतो झडप घालून, तेव्हा तो एवढा दर्प त्याच्यात सोडतो की तो वासाने जातो उडून.
हा. हा. हा, वास आला त्याचा. <laughs>
तर वृक्ष आपल्यापेक्षा श्रेष्ठच आहेत. एकाच जागी तिथे वाढवून आपलं अन्न ग्रहण करतात, आपली प्रजा वाढवतात.
हो हो.
प्रजा काय तिथेच वाढते असं नाही.
हा.
आता आपण पापडी बघतो, म्हातारी किती लांब लांब उडून म्हाताऱ्या तयार होतात ते. आणि वावल्याची झाडं बघा, कुठे कुठे एकच झाड आजूबाजूला असलं की दोनशे झाडं आपोआप तयार होतात.
बरोबर. हम्म हम्म.
सावर किंवा अर्जुन असेल तर अर्जुन पाण्यातून वाहून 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 दुसरीकडे आपली पुनरुत्पत्ती करतो.
सावध. हम्म.
म्हणजे झाडाला पुनरुत्पत्तीसाठी लग्न करावी वगैरे लागत नाही, लक्षात ठेवा.
अगदी अगदी.
ते स्वतःची पुनरुत्पत्ती स्वतः करतं, स्वतःचं संरक्षण स्वतः करतं, स्वतःला फळं आणतं, फुलं आणतं, ते लोकांना सुगंध देण्यासाठी, सगळं लोकांसाठी.
<laughs> हम्म. बरोबर.
सावली झाडाची मिळते हे तो स्वतः उपभोगत नसतो, तो लोकांसाठी. बघा हे तापतं किती, आता दुपारच्या उन्हात हे बदाम असा सणसणून असं उन्हाचे असे झळा येतात, त्यावेळी बदाम बघा ना, ते म्हणजे हे झाडं बघा ना, झळा खातात.
हम्म. हो, अगदी. खातात.
आणि दुसरी गोष्ट, झळा खाऊन त्यातून ते झळा हे त्यांचं खाद्य आहे. आता झाडं काय माती खातात नाही, झाडं सूर्यप्रकाश खाऊन वाढतायत.
बरोबर आहे.
जो देतो तो देव. मग देतो कोण आपल्याला? झाड ऑक्सिजन देतो तो देव.
बरोबर आहे.
पाणी पर्जन्य देवता, पाणी आहोत म्हणून जिवंत राहतो देव. आपल्या देवता सूर्य, सौर, सूर्यापासून तर हे सगळं जग झालंय म्हणून सूर्य हे देव. जे आपल्या हिंदू तत्वामध्ये जे आपल्याला दिसतं पंचमहाभूत, त्यांना आपण देव म्हणतो. तर त्यापैकी पहिला देव सूर्य, कारण त्याच्यामुळे सूर्य आणि चंद्र याच्यामुळे पृथ्वी झाली आणि त्यानंतर हे वृक्ष.
हं.
तर माझं सगळ्यांना आवर्जून म्हणणं असं आहे की हे देवाने निसर्गाने दिलेलं जे आहे वरदान आपल्याला, तुम्ही काहीही खरी लावायची जरूर नव्हती.
हां. हं.
पूर्वी लावत होते का झाडं? परंतु नाही, तुम्हीच सगळं तोडून टाकल्यामुळे तुम्हाला आता ही शिक्षा दिली देवाने. लावा पुन्हा, नाही तर तुम्ही मानव जात या पृथ्वीवरून पुढील दहा ते पंधरा वर्षात नष्ट होणार आहे असं सर्व शास्त्रज्ञ, पर्यावरण शास्त्रज्ञ एका दमात सांगतायत. कारण आपण एवढी झाडांची कत्तल केली की कार्बन आता एवढा मुक्त हवेमध्ये झाला, साधारण दोन दोनशे कोटी टन कार्बन वर्षाला बाहेर पडतो. त्यातला जवळजवळ सत्तर टक्के कार्बन जी झाडं खात होती पृथ्वीवरची, तर ते जंगल तुम्ही नष्ट केल्यामुळे याच्यापुढे फक्त तीस टक्के कार्बन ती खाणारी एवढी झाडं आहेत आणि बाकी सगळा हवेत उरत जातो.
हं. बरोबर आहे.
आणि त्या उरणाऱ्या कार्बनमध्ये तुम्ही भराव कसला? कोळशाच्या खाणी काढा, हे डोंगर फोडा, समुद्रात टाका, समुद्रातली खारटना ती माती तिकडे टाका, उलाढाल्या ज्या अतिशय विध्वंसक प्रकारच्या उलाढाल्या आपण प्रगतीच्या नावाखाली, आता आपल्याला वाटतं प्रगती झाली, प्रगती नाही ती. आपण जी आत्ता जी प्रगती करतोय, प्रत्येक एक झाड तोडले याचा अर्थ तुम्ही स्वर्गाच्या कडे जाणारा तुमचा एक पावलाचा रस्ता तयार केलाय, हे लक्षात ठेवा वाक्य. आयुर्वेदाचा थोडासा अभ्यास आहे आणि झाडांची आवड असल्यामुळे, विशेष करून झाडांची आवड, तर त्याचा मी खूप खोलपर्यंत तपास करत गेल्यावर मला असं वाटलं की प्रत्येक नास्ती मूलम न औषधम, प्रत्येक झाडामध्ये औषधी गुणधर्म आहे. अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम न औषधम, अयोग्य पुरुषो नास्ती योजकस्तत्र दुर्लभ, म्हणजे प्रत असं सांगितलेलं आहे. उत्तम प्रतिकार शक्ती वाढवणारा घटक काय आहे वनस्पती आपल्याला माहिती, आवळा, ज्यामध्ये साडेसातशे ग्रॅम एका आवळ्यामध्ये सी जीवनसत्व असतं. एक हजार ग्रॅमचा आवळा म्हणजे हे धरलं तर साडेसातशे ग्रॅम, साडेसातशे मिलीग्रॅम, सॉरी एक ग्रॅममध्ये साडेसातशे मिलीग्रॅम सी जीवनसत्व भरलेलं आहे. म्हणजे पंधरा ते सोळा संत्र्यामध्ये जेवढं सी जीवनसत्व असतं तेवढं एका आवळ्यामध्ये असतं. बघा तुम्ही, खडी खडीसाखर कमी आहे, खडीसाखर, सुंठ, ज्येष्ठमध, दालचिनी, लवंग, पिंपरी, वेलची ह्या वस्तूपासून बनवले आहेत. मी कोणत्याही माझ्या बाटलीवर कोणते घटक वापरले हे लिहिलेले आहे आणि शुद्ध आयुर्वेदिक प्रोडक्शन माझे आहेत ही. ज्याला लागेल त्याने मला जर फो ह्याच्यावर माझा फोन नंबरही दिला आहे, फोन नंबर जर कोणाला पाहिजे असेल तर उतरवून घ्या.
की नाईन डबल टू म्हणजे नऊशे बावीस, सिक्स फाईव्ह सिक्स वन म्हणजे पासष्ट एकसष्ट, थ्री फाईव्ह एट म्हणजे तीनशे अठ्ठावन्न, nine double two six five six one three five eight, Vrukshmitra Prakash Kale. असं ह्याचं पुस्तक वाचून एक विद्वांस म्हणून बाई सोलापूरची मागे, तिने मला उटण्याचं पाकिट आणि एवढं लांब लेटर पाठवलं की तुमचं पुस्तक वाचून मी उटणं तयार केलं आणि रोज पस्तीस किलो उटण्याचा धंदा माझा चालू झाला आहे, तर तुम्ही हे पुस्तक.
साठी पाहिजे. हां. अरे वा.